नमस्कार. संकर्षणच्या हॉस्पिटलमध्ये राडा झालेला असतो, म्हणजे एका व्यक्तीचा मृत्यू झालेला असतो. त्या मृत्यूला त्याच हॉस्पिटलमधील डॉक्टर संकर्षण हा जबाबदार आहे. ही बातमी वाऱ्यासारखी आता इकडे तिकडे पसरलेली असते. त्यानुसार आता थेट त्या हॉस्पिटल बाहेर लोकांचा जमाव आता जमा झालेला असतो आणि डॉक्टर संकर्षणला आमच्या ताब्यात द्या असं ओरडत असतो. आता डॉक्टर संकर्षण त्याच हॉस्पिटलमध्ये असतात. बाहेर लोकांचा वाढलेला जमाव पाहून त्यांना कळून चुकलेलं असतं की आपण जर चुकूनही बाहेर गेलो तर जिवंत राहण्याची शक्यता अजिबातच नाही आहे, कारण लोक खूपच चिडलेली आहेत. आता हे सगळं जेव्हा भूमीला कळतं, भूमी लगेचच हॉस्पिटलमध्ये येते. कशी तरी ती हॉस्पिटलमध्ये पोचते आणि त्यानंतर तिने आता संकर्षण असलेल्या रूममध्ये एंट्री घेतलेली असते. समोर निपचित पडलेला संकर्षण पाहून भूमी म्हणत असते, संकर्षण काय झालंय, कसला विचार करताय तुम्ही? त्यावर संकर्षण म्हणत असतो, भूमी मला असं वाटतंय आज माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस आहे. त्यावर भूमी म्हणत असते, संकर्षण अहो तुम्ही एक डॉक्टर आहात, तुम्ही निगेटिव्ह विचार कसा करू शकता? त्यावर संकर्षण म्हणत असतो, भूमी मी जादूगर नाही आहे तर एक डॉक्टर आहे, मी पण मानवच आहे, त्यामुळे मानव म्हटल्यावर पॉझिटिव्ह निगेटिव्ह विचार येणं पॉसिबल आहेत. त्यावर भुई म्हणत असते, हो पण काळजी करायची गरज नाही आहे, मी आहे तुमच्याबरोबर, तुम्ही असं काहीच केलेलं नाही आहे याची मला 100% खात्री आहे. पण तुम्हाला जर खात्री नसेल तर हरकत नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने विचार करू शकता, पण मला खात्री आहे तुमच्याकडनं विपरीत काही घडलं नसावंच. त्यावर संकर्षण म्हणत असतो, भूमी नसावं काय नसावं, घडलंच नाही आहे. आज झालेल्या ऑपरेशनमध्ये मी तिथे अवेलेबलच नव्हतो, मग तरीही माझं नाव कसं काय जोडण्यात आलं हेच मला कळत नाही. त्यावर आता भुई म्हणत असते, 100% ना, ज्या व्यक्तीचं ऑपरेशन झालं आहे तो मृत्यू पावला आहे, पण त्या व्यक्तीचं ऑपरेशन करताना तुम्ही तिथे नव्हतात तरीही तुमचं नाव जोडलं गेलं आहे ना, मग आपण हे बाहेर जाऊन सगळ्या मीडियाला सांगूया. त्यावर संकर्षण म्हणत असतो, भूमी बाहेरचा जमाव पाहिलास तू? लोकांचा प्रतिसाद या हॉस्पिटलमध्ये जमा होण्याचा वाढत चालला आहे, याचा अर्थ काही होऊ शकतं, थोड्या वेळाने दंगाही भडकू शकतो, त्यामुळे मला आता थेट इथून सुरक्षित बाहेर निघायला हवं आणि जर नाही निघालो तर निश्चितच मी इथून कायमस्वरूपी जाणार. त्यावर भूमीने आता थेट लाईव्ह येत सोशल मीडियावर असं म्हटलेलं असतं की आज या हॉस्पिटलमध्ये जे काही घडलं आहे त्यास डॉक्टर संकर्षण जबाबदार आहेत असं इथल्या काही डॉक्टरांचं म्हणणं आहे. पण मी तुम्हाला खरं सांगणार आहे की ज्या व्यक्तीचं ऑपरेशन झालं आहे त्या व्यक्तीचं ऑपरेशन डॉक्टर संकर्षण यांनी केलंच नाही.
ऑपरेशन करणारा व्यक्ती इथून पळून गेला आहे, तो सुद्धा या हॉस्पिटलमधील एक असिस्टंट डॉक्टर होता. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट लोकांनी आता त्या लाईव्हला प्रचंड प्रतिसाद दिलेला असतो आणि भूमी पुढे हेही म्हणत असते की आता डॉक्टर संकर्षण या हॉस्पिटलमधील असूनही त्या ऑपरेशनचे यांचा काहीच संबंध नाही आहे. अशातच आता थेट लाईव्हमध्ये लोकांनी भूमीला असं म्हटलेलं असतं, ज्या डॉक्टरने त्या व्यक्तीचं ऑपरेशन केलं आहे त्या व्यक्तीला समोर आणा, आम्ही डॉक्टर संकर्षण यांचं नाव घेणार नाही, आम्ही त्या डॉक्टरला पकडू. त्यावर भूमीने म्हटलेलं असतं, आम्हाला थोडा वेळ द्या. आणि लगेचच आता भूमीने गायकवाड सरांना कॉल केलेला असतो आणि सगळी काही सिच्युएशन समजावून सांगितलेली असते. गायकवाड सरांनी आता भूमीला आश्वासन दिलेलं असतं, पुढच्या 4 तासामध्ये फरार डॉक्टरला आम्ही अटक करणार म्हणजे करणार. शेवटी इकडे तिकडे नाकाबंदी लावण्यात आलेली असते. अमुक अमुक चेहऱ्याचा अमुक अमुक नावाचा डॉक्टर जर कोणाला दिसला तर लवकरात लवकर पोलिसात खबर द्या, अशी बातमी इकडे तिकडे झळकलेली असते. आता या फरार डॉक्टरला सुद्धा हे कळतं आणि लगेचच त्याने आपला वेश बदलायचा विचार केलेला असतो. त्यासाठी तो एका सलूनमध्ये गेलेला असतो. सलूनमध्ये जाऊन तो म्हणत असतो, संपूर्ण शेविंग करा. त्यावर तो सलूनवाला लगेचच आता त्या डॉक्टरला आरशामध्ये नीट पाहतो आणि सलूनवाला स्वतःशी बोलत असतो, थोड्या वेळापूर्वी मी एक न्यूज ऐकली, ती नक्कीच त्या डॉक्टरसारखा चेहरा या माणसाचा दिसतोय आणि हा आता शेविंग करायला आला आहे आणि थोडा घाबरलेला सुद्धा आहे, बहुतेक हाच तो डॉक्टर असावा. त्यावर लगेचच आता त्या सलूनवाल्याने मागचा पुढचा विचार न करता आपल्या दुकानाच्या बाहेर येत दुकानाचं शटर खाली ओढलेलं असतं आणि त्याला बाहेरून कुलूप लावलेलं असतं. आता या डॉक्टरला त्या सलूनवाल्याने आत बंद केलेलं असतं आणि अशातच त्याने आता फोन करून पोलीस स्टेशनमध्ये ही माहिती दिलेली असते, अमुक अमुक चेहऱ्याचा एक व्यक्ती माझ्याकडे दाढी आणि शेविंग करण्यासाठी आला आहे, मला असं वाटतंय तोच व्यक्ती बहुतेक हा फरार डॉक्टर असू शकतो. त्यावर पोलिसांनी म्हटलेलं असतं, आम्ही लगेचच तिथे पोहोचतोय. आता पोलीस तिथे पोहोचल्यानंतर शटर उघडल्यावर समोर असलेला व्यक्ती तोच डॉक्टर असल्यामुळे पोलिसांनी त्याला अटक केलेली असते. खेचत फरफटत त्याला आता पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलेलं असतं. आता ही बातमी वाऱ्यासारखी पसरते. त्यानंतर गायकवाड सरांनी भूमीला फोन करून सांगितलेलं असतं, फरार डॉक्टरला आम्ही पकडलेला आहे. लगेचच आता भूमी म्हणत असते, तुम्ही त्या डॉक्टरला घेऊन आता थेट मीडियामध्ये या आणि सांगा की अमुक अमुक डॉक्टर आम्ही पकडलेला आहे, संकर्षण अधिकारी हा निर्दोष आहे. त्यावर गायकवाड सरांनी भूमीचं ऐकत थेट त्या डॉक्टरला मीडियासमोर आणत संकर्षण अधिकाऱ्याला निर्दोष सोडलेलं असतं आणि लगेचच आता लोकांनी त्या मीडियामध्येच फरार डॉक्टरला घेरलेलं असतं.
पोलिसांनी आता लोकांना विनंती करून असं म्हटलेलं असतं, कायदा हातात घेऊ नका, आम्ही आमच्या पद्धतीने 100% प्रयत्न करू याला योग्य ते शिक्षा मिळण्यासाठी. त्यानंतर पोलिसांनी त्याला आता तुरुंगात डांबलेलं असतं. इथे संकर्षण भूमीचे आभार मानत असतो. भूमी, आज जर तू तुझी बुद्धी चातुर्य वापरलं नसतंस तर निश्चितच मला उद्याचा बहुतेक सूर्योदय पाहता आला नसता. त्यावर भूमी म्हणत असते, संकर्षण काळजी करू नका तुम्ही, जोपर्यंत मी आहे ना तुमच्याबरोबर तोपर्यंत तुम्हाला कोणताच प्रॉब्लेम होऊ देणार नाही मी. त्यावर संकर्षण म्हणत असतो, भूमी मानलं तुला, खरंच तुझ्यासारखी चांगली जोडीदार आकाशला मिळाली, खरंच आकाशचं भाग्य आहे. त्यावर आता भूमी म्हणत असते, नाही, त्याचं भाग्य सध्या नाही आहे, कारण मी त्याच्यापासून लांब आहे. त्यावर संकर्षण म्हणत असतो, कळलं मला तुला काय म्हणायचं आहे, पण लवकरच तुम्हा दोघांची भेट घडून आणणार आहे मी, त्यामुळे तू निश्चिंतच राहा. त्यावर आता भूमी म्हणत असते, संकर्षण खरंच? त्यावर संकर्षण म्हणत असतो, हो, आज तू माझा जीव वाचवला आहेस ना, मग त्यामुळे मी तुझ्यावर कोणत्याच प्रकारची जबाबदारी किंवा जबरदस्ती करणार नाही. यापुढे तू तुझ्या मनासारखं वागायला मोकळी आहेस, जा तू तुझ्या आकाशकडे. हे वाक्य ऐकल्यावर भूमी म्हणत असते, संकर्षण पण ओजसचं काय? त्यावर संकर्षण म्हणत असतो, ओजसचं काय, ओजसचं काय ते मी नंतर बघतो, कारण आता तो विषय एवढा महत्त्वाचा नाही आहे जेवढा तुम्हा दोघांना भेटण्याचा महत्त्वाचा आहे. त्यावर आता भूमीने मात्र संकर्षणला पुढे काही उत्तर दिलेलं नसतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, भूमीने खरंच आता आकाशकडे गेलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.